नमस्कार, मी सायली राजवाडे. आज सकाळी माझी एक गुरु भगिनी अपर्णा कापडे म्हणून आहेत, त्यांनी मला एक सुंदर प्रार्थना व्हॉट्सअपवरती पोस्ट केली. मी ती खूप वेळा वाचली आणि मला ती म्हणावीशी वाटली, पण मला त्याची चाल आहे का नाही आहे काहीच माहिती नाही. मग मी तिला चालबद्ध करून माझ्या पद्धतीनं म्हणण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, एक छोटासा प्रयत्न. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे, देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, संगीताचे ज्ञान दे, कंठामध्ये तान दे, तुझे गीत गाता यावे, तुझे गीत गाता यावे, ऐसे वरदान दे, तुझे गीत गाता यावे, ऐसे वरदान दे. मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, मायेसाठी माय दे, वारीसाठी पाय दे, तुझी कृपा कामधेनू, तुझी कृपा कामधेनू, अशी एक गाय दे, तुझी कृपा कामधेनू, अशी एक गाय दे. दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, दिवसभर काम दे, पोटापुरता दाम दे, चिंता दूर करावया, चिंता दूर करावया, ओठी तुझे नाम दे, चिंता दूर करावया, ओठी तुझे नाम दे. कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, कष्ट आणि चारा दे, सोसायाला जोर दे, खांद्यावर देवा तुझ्या, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे, खांद्यावर देवा तुझ्या पालखीचा भार दे, ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिदान दे, ध्रुवा परिस्थान दे, कर्णा परिदान दे. श्रावणाच्या सेवे परी, श्रावणाच्या सेवे परी थोडस ईमान दे. श्रावणाच्या सेवे परी थोडस ईमान दे. तुकोबाची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे. तुकोबाची वीणा दे, ज्ञानियाची करुणा दे. मूर्त डोळा पायी माथा, मूर्त डोळा पायी माथा ठेवूनिया मरणा दे. मूर्त डोळा पायी माथा ठेवूनिया मरणा दे. मागू किती राहू दे, मागू किती राहू दे, सारे केठाई शोभू दे. मागू किती राहू दे, सारे केठाई शोभू दे. वाट दाखवणा गुरु, वाट दाखवणा गुरु, वाट दाखवणा गुरु, जन्मोजन्मी लाभू दे. वाट दाखवणा गुरु, जन्मोजन्मी लाभू दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. गळ्यामध्ये माळ दे, हातामध्ये टाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. देवा मला एक तरी अशी संध्याकाळ दे. धन्यवाद.